जेवायचं तर म्हणलीच नाही मला.
जेवायला.
तुम्ही म्हणले, तुम्ही लय मोठ्याने आवाज दिलता. नाही, जेवा जेवा तुम्ही. मला एक तुम्हाला एक आमटी, बरोबर का?
हो.
कढीपत्ता भरपूर टाकलाय.
भरपूर आहे.
तुम्ही वाळून चालत का नाही असं तर काजलनी आमटी वेगळं वेगळं द्यायला पाहिजे का नाही, कडा आणि चवळी?
तसं काही नाही.
ही सगळी चूक तुझी तुझी.
सकाळ सकाळ लाडू खाऊ घातले.
ते नाही, लाडू खाऊ, विशेष लाडू खाऊ घातले, तुमच्या लक्षात नव्हतं. काय होतं आज?
पित्र होते.
पित्र होते. चला असू दे. आता त्यांच्या मी काय विचारलं हा?
त्यांना म्हणलं ना.
ते नाही विचारलं, सांगा.
चुरून पोळी खा म्हणले की वरडून गुळवणी मागून गुळवणी आण रे.
हा माझा, मी काय म्हटलं, ते काय बी सांगू शकत होते ना.
मी गोळी खाल्ली का कधी?
नाही खाल्ले अजून.
काजल, इथे ये. इथे ये, इथे ये, यांच्या शेजारी.
जेवण करा तुम्ही पण.
कोण?
तुम्ही.
मी तर मला ते देतच नाही, मला म्हणत पण नाही ते खा म्हणून.
ते मध्ये भेरा घेऊन करतात आपले.
मग काय नुसतं उपाशी ठेवायचं का?
उपाशी राहावं लागलं मग काय.
हो का, तुमच्यासाठी भात पण आणलाय तिने, आमटी पण आहे. आमटी बरं काय असावा?
भात पाहिजे होता.
आमटी बरं भात असतो ना, मग दुसरी भाजी पाहिजे होती की नाही?
हो. नाही काय अडचण.
नाही.
आमटी चपाती चोरून खातात लोक आवडीने.
मी तिला काय म्हटलं, मला चपाती एवढे दिवस झालं करते, तुला नव्हतं नाही खायची मान्य आहे, पण भाकरी आमच्यासाठी तर करू शकते ना. ठाप टाप आपली एक फटकाने केली, खाल्ली, एका भाकरी दोन.
आमटी भाकर.
आमटी भाकर, चार चपाती खायची सुद्धा गरज नाही ना. काजल, अजून मला काय म्हणायचंय? बरं पाणी दे मला, ताण लागली बडबड करून तुझ्याबरोबर. गिळली का?
बोला. सगळ्या सकाळपासून तुम्हाला माझ्याबरोबर भांडायचंच काम लागलं.
लोक म्हणतात की जोडी कशी सुंदर बघायसारखी, बरोबर?
ती ती
ती ती तू नको ना गैरसमज करून घेऊ माग. <laughs> त्यांनी केलं, तिला वाटलं ना आमची.
त्यांचं एकदा ही स्टोरी बघा सगळी, मग कळेल का त्यांची ही.
ते नवरा बायको कुठे घेतो?
नवरा बायको लग्न झालं राधाकृष्णाचं?
नाही नाही.
ती लग्न जाऊ दे, ते आता स्टोरी मला खरी नाही माहिती, मी त्याच्यावर चर्चा नाही करू शकत. पण ती राधे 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 बोलतात का नाही? कृष्ण श्रीकृष्णांनी काय सांगितलं? राधे राधे म्हणजे तुम्हाला पुण्य लागेल. जेवढं श्रीकृष्णाचं नाव नाही घेत तेवढं राधे राधे घेतात का?
गुजरात लोक.
मी काजल काजल करतो म्हणजे लोक म्हणतात काजल सोडून काय येतं का? मग आता मी जर पुढं फिरलो, डोळ्यात गेलो बुवा यांच्या, हा दुसरीकडे दुसरीकडे जाऊनच देणार तर काय करावं? मला आज सकाळी म्हणली दुसरी बायको करा, तुम्हाला जर चांगलं भेटेल. पहिलीने तर दडाच केलं पाहिजे ना. काय असते?
काय म्हणले, ते म्हणले हे असलं रोज खायचं काही चॉईस आहे का? म्हणलं लय भारी दुसरी बायको काय?
हा, हे पटतंय का? बघा बरं, तुम्ही सांगा बरं.
नाही.
तुला तरी बोलाय पटतं काही?
अहो, आता आजकाल माणसांचं कसं
मी म्हणलं एकालाच भेटायची पंचायत, भेटली तिने नीट केलं तर काय दुसरीची गरज आहे का?
जी भेटन ती सोनं नाही लोकांसाठी, जी भेटन ती माती आहे, जी नाही भेटन ती सोनं आहे.
तो नाही, दिवस खरी.
आता तिने स्वतः खाऊन बघितलं, एक घास तरी खाल्लाय का तो? का जेवण केलं आहे?
दोनदा खाली सकाळपासून आम्ही.
मला वाटलं त्यांना लाडू खाऊन आज दिवसभर तसेच ठेवते काय ना. हा, मग ती म्हटली स्वतः केलेलं आवडत नसतं माणसाला, वडापाव खाऊ शकत नाहीत, लवकरात लवकर चला.
चांगल्या.
तरी तिने एक वाजली.
एक वाजले काय बरोबर?
मग हा.
हा.
ही काय रिॲक्शन होती?
मी तर लय लवकर ओळखलाय.
हा.
हा. आणि आता ही हिवाळा चालू झालाय, 12 वाजलेलेच कळणार नाही, उठूस तरच 9 वाजतात लोकांना.
ती दयावर पडते ना, दयावर, त्यामुळे कळत नाही टायमिंग.
मग त्यात पावसाचं वातावरण झालंय.
हा.
हा, ते पंजाब, हा पंजाब डख नाही का?
ऋषी जेवण.
पंजाब डख चॅनल नाही का, हवामानाचा अंदाज देतो तो, पाहिलाय कधी फेसबुकला त्याला?
हा हा.
पंजाब डख. हवामान हवामान सुद्धा चुकायला लागलेत आता. अख्खा गणपती कोरडा गेला.
नाही. आज बघायला लागलाय.
हा, हत्ती नक्षत्र लागलं हो का गेलं?
नाही अजून. नाही अजून यायचं आहे.
गरजत आला पाहिजे.
ते नवरात्रीमध्ये येईन ते.
नवरात्रीत नवरात्रीला किती दिवस राहिलेत?
हम्म.
8 दिवस.
आणि 10 दिवस ना.
12 वाजता तर पित्रच चालत आहे, जेवायला तर काय कोणी येत नाही.
नाही येत हा.
मला बी पित्राला जेवायला जायचं आहे एका ठिकाणी, माझ्या आजी आजोबाच्या ठिकाणी तिकडं.
कधी?
आलंय जवळ, मला निमटोपा आलता येतो.
आज
नाही आलंय 8 दिवसात, 2-4 दिवसाव्या.
शेवट हा अष्टमी शेवट असते वाटतं ना?
हा, मग सांगते ना ते मला सकाळ सकाळ एक तासभर तुझ्या
अष्टमी शेवट आहे ना पित्र.
आज काय, आज काय?
आवडीचं.
सप्तमी आज असतं, अष्टमी का सप्तमी आज?
आमची तर नाही झाली अजून कोकणगावची.
आमच्या आज येतो, मला आमची शेवट असते, मला एवढं माहिती.
नाही अजून नाही झालेली, अजून टाइम आहे.
सप्तमी का अष्टमीला काय ते असते शेवट.
अजून टाइम आहे, अजून टाइम आहे. आज
बडीशेप घ्या.
सोप चाहिए तुझे. काजलची एक सवय, एखाद्या हॉटेलमध्ये गेली ना, एक त्या साध्या पेपरमध्ये बरीचशी ती खडी साखर आणि बडीशेप आणते.
आम्ही कॉलेजला होतो ना त्यावेळेस आम्हाला दादांनी कुठे जेवायला नेलं ना, असं तिकडे आले भेटलेलं जेवायला नेलं. बडीशेप, खडी साखर टिश्यू पेपरमध्ये बांधायची, घेऊन यायची.
अजून सवय लय जाणार सवय ती.
हा,
हा.
लय जाणार सवय ती.
सवय ना मग ती, मग चुकीच नाही तिचं. लय जणातले ती एक आहे.
हा.
आपणच नाही, आपण तिथंच खाली तर खातात, एखादी काडी घेतो आणि विषय संपला. काडी तर मी काही दातात कधी घालीत नाही टोकरायला. माझे 32 वर्ष 32 दात नीट करायला गेलेले आहेत.
आता लेकरांचे नाही तुमच्या, नाही तर तुमचं बदवायचं, त्यांचं सरवायचं नीट करायचं. बघू.
बडीशेप.
बरोबर आहे ना भाऊ?
बरोबर आहे.
सगळं आयुष्यात त्याच्यात जायचं.
कशात?
दात नीट करण्यात.
दात नीट करण्यात.
आमचे दातावर जाऊ नको, आमचे बाकीचे बी कला भरपूर आहेत.
काय?
रणजित जेवलाय.
त्याला काय आत गेलाय ना, आंघोळ घातली, लगेच घेऊन आले ती. मला सुद्धा सांगून नाही.
हा?
हं?
दीड तास झालं गेलेले, मला सांगत नाही तुम्ही
हा.
ती मोबाईल बघत बसले ते दोघ.
आंघोळ दीड तास लागतो काय?
कोण?
ती दोघ.
मी ना तिचा आवरला नाही, मी काय करू?
कोणाचा?
तुझं.
ते आंघोळ करत होता कपडे.
एखाद्याला देऊ वाटलं तर कसं खाणार? घ्या हिरा खाल्ल्यासारखं. हा.
ती रुपयाची आहे, 10 रुपयाला पुडी मिळते.
कळलं का? उगं तिथं आता बॅड इम्पॅक्ट करून घेत नाही, नाही तर तिने आतापर्यंत चालू केलं असतं मिश्री, कोलगेट. हा.
लावली मिस्त्री.
हा.
मिस्त्री लावली का?
तिची आजी लावायची ना, आजोबा का आजी.
बाबा म्हणतात मी मिस्त्री लावतोय.
लावत होतं त्या पहिले.
लावित होती.
तुम्हाला माहिती आहे का नाही?
नाही.
त्यांनी सांगितलंय मला.
होय.
अशी बसायची मी.
म्हातारी.
लावली त्यांनी, विचारता म्हणजे त्यांना.
मला माहिती लावायची ती पहिले राखेवरती असायची, पण कधी पहिलं ह्या 2.5 वर्षात मला तर नाही दिसत.
मम्मीची नाही, आजी चोरून लावायची.
होय.
काय नाही.
नाही नाही नाही, जुनं असेल ती काही.
अहो, ते आमच्यात मिस्त्रीचा विषय चालला होता त्या दिवशी.
त्यांनी स्वतः तोंडाने सांगितलंय मला.
काय?
मी मिशी लावत होतो.
तर मी भाऊला म्हणलं की नाही का काय काय असं बऱ्याचशा लेडीजला सवय आहे भाऊ म्हणले मिस्त्री लावायची.
कवा पण.
करायला.
काय म्हणत होतं, कवा पण असं.
हा, मला वाटलं तुम्हाला पण. त्याच्यावर आमचा विषय चालला होता चेष्टा.
तुमच्या विषयाला काय आहे का दागा द्वारा त्याला व्यवस्थित? नाही लावित, नाही लावित. जी दिसलं तर मग तिला हातच होता, मग मी बी चालू केलं असतं.
मिस्त्री मिस्त्री लावली असती तर माझे दात कसले दिसले असते.
बस करा तुम्ही जेवण, नाही तर म्हणता आला मोबाईल घेऊन.
नाही.